पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या 123व्या मन की बात या कार्यक्रमामध्ये पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील वनरक्षक रमेश खरमाळे यांच्या कार्याची दखल घेऊन उल्लेख करण्यात आला. त्यामध्ये त्यांनी वडज येथील ऑक्सिजन पार्क संदर्भात देखील माहिती दिली. हा ऑक्सिजन पार्क रमेश खरमाळे व शिवमल्हार फाउंडेशन यांच्या सहयोगातून कुकडी पाटबंधारे विभागाच्या 3 एकर पडीक जमिनीवरती उभारलाय. त्यामध्ये वड, पिंपळ, बकुळ, मोगनी, बांबू असे सर्वच ऑक्सिजन देणारी झाडे आहेत. 23 जुलै 2025ला ऑक्सिजन पार्कला एक वर्ष पूर्ण होत आहे. चालू वर्षी देखील त्या ठिकाणी अजून काही क्षेत्रावर वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट आहे. शिवमल्हार फाउंडेशन ही एक वृक्ष संवर्धन, पर्यावरणप्रेमी, सेवाभावी संस्था असून या संदर्भात विविध रस्त्यावर रमेश खरमाळे, संतोषदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनातून आणि प्रेरणेतून काम करत आहे. सामाजिक स्तरावरती हे काम वाढलं तर निश्चितच आपण वृक्ष वाढवण्याचं, संगोपन करण्याचं स्वप्न पूर्ण करू. यासाठी सर्वांना रमेश खरमाळे व्हावं लागेल. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.